Tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ.
Buddha bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipannaṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi okāsa vandāmi bhante. Dvārattayena kataṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante. Tatiyampi okāsa vandāmi bhante. Dvārattayena kataṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā.
आणि मागील ते तयारी कशा पद्धतीने असतात, त्याप्रमाणे या भारत देशाच्या संविधानाचे प्रास्ताविक आहेत. आपणास मी वाचन करत आहे, सर्वांनी शांततेचं पालन करावं. भारताचे संविधान प्रास्ताविक. आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे सर्व सामाजिक, धार्मिक, लोकशाही राज्यघटना घडविणाऱ्या व त्यास नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनीतिक न्याय, विचार, अभिमत, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य दर्जाची संधीची क्षमता निश्चितपणे प्राप्त करून देण्यास आणि त्या सर्वसम व्यक्तीच्या प्रतिष्ठा व राज्याची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारे बंधुत्व प्रभावित करण्याचा संकल्पपूर्ण निर्माण करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे संविधान अधिकृत आणि अनुमोदित करून सोपप्रत करून अर्पण करण्यात आहोत. भारतीय राज्यघटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
काय लिहिलं आहे आणि आपला हा देश या आपल्या संविधानाच्या माध्यमातून राजकीय आर्थिक दृष्टिकोनातून चालत असतो. तरी सर्वप्रथम ही प्रत आपल्या स्थानिक सुर्ले गावामध्ये आपला बुद्ध विहार आहे, त्यांचं स्वागत करायचं आहे करायचं आहे संविधानाच्या प्रतचं स्वागत करायचं आहे. साधू साधू, सर्वांनी साधू साधू म्हणायचं, स्वागत करायचं आहे. चला. भारताचे संविधान प्रस्ताविका वितरण करण्याकरता खालीलप्रमाणे नावं घेतलेली आहेत, तर कृपया आपल्या नावाप्रमाणे इथं पहिलं जे नाव आहे लक्ष्मण रामा तांबे, आपले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्याचबरोबर आमचे कोषाध्यक्ष, त्यांनी इकडे पुढे येऊन संविधानाची प्रत त्यांनी हस्तांतरित करावी. तांबे यांच्या हस्ते प्रत वाटप होत आहे. त्याचबरोबर राजाराम आले का? शरद श्रीधर तांबे, त्यांच्या घरची मंडळी कोण असेल कृपया त्यांनी पुढे या.
वाजवते कोण? का आता? चला चला पोहायला जायचं आहे.
भरते मी, तू काढ.
सगळेजण निघालेत की नाही बाकीचे?
हो हो
चला रे बाबा, टाइमपास करू नका रे, काय होत आहे? जा ना बाबा, बोलव फटाफट, किती वेळ लागतो त्या लोकांसाठी?
येत आहेत सगळे.
अरे अर्णव जा ना, उतर ना, बोल ना दीदीला.
इथेच पाच वाजले, आपल्याला जायला खूप अजून टाइम लागेल.
बोल कमला गाडी चाल का- काढतोय कारण की त्याला पुढे पण जायचंय.
तर आता आम्ही चाललोय पोहायला माहू बोरघरच्या नदीत.
अरे हा फोन
हे जास्त वाजवू नको, पागल झालास काय?
काय झालं तेवढं बोललं तरी बस आहे.
ही ही लाईन तू बोल. माझी चुलती बघून हेच यायला पाहिजे.
माझ्यावर पण चिडते.
गाईस, तर आम्ही आता बोरघरमध्ये पोहोचलोय आणि पोहायला चाललोय. सगळ्या मुंबईवाल्यांना, मुलींना, आमच्या छोट्या बहिणींना पोहायचं आहे, त्यासाठी आम्ही आता बोरघरमध्ये आलेलो आहे. कुठला बॅनर बघू शकता इकडे असं.
बोरघरमध्ये लग्न आहे.
हे आपलं घर कुठं आहे ते?
संकेत आणि सोनाली.
हे लवकर आहे बाबा, वेळ लावू नका. हे कोणाकोणाला एन्जॉय करायचं आहे?
मला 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 एन्जॉय खूप करायचा.
सर्वांनाच करायचंय म्हणून तर.
पण नदी कुठं आहे त्याचा पत्ता नाही आपल्याला.
अरे अरे अरे.
हे नदी पण विचारा कुठे आहे ती. फायनली आम्ही आता बोरघरमध्ये पोचलेलो आहे. मुली पुढे गेल्यात, तर आम्ही इकडे गाडी साईडला, रस्त्याच्या साईडला पार्किंग केली आहे, पार्कसाठी लावले. तर आता आम्ही शोधतोय मार्ग कुठून जायचा आहे, सगळीकडून अडचणच आहे. तर आता हळूहळू आम्ही चाललोय तिकडे नदीकडेच. तर चला तुम्हाला पोहतोय कसे आम्ही लोक ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये.
पाणी भरपूर.
अरे गाडी फिरते काय पण?
ए थांबा आमच्यासाठी, आम्ही पण येतो.
फिरेल फिरेल गाडी, काय टेन्शन नाही. चला रे बाबा, टाइमपास नको. बोरघरच्या नदीवर आलो आता आम्ही मित्रांनो. अर्धी गँग आमची फलटण पोहून झाले, ते लोक निघतच होते तोपर्यंत आम्ही तिथे पोहोचलो. आता ही नवीन गँग आम्ही आलो ते आता सगळे आनंद घेतोय पाण्याचा. हे समीक्षा चल चल, काय नाही होत
त्यांना पकडून टाक.
ना, बोडकानात बुडतात तशी पोहतात.
आतिश
जबरदस्त रे, मगर पवानी घेतोस, मगर पवानी, मगर दम लागतोय.
आपल्या सवय नाही ना मला.
हा हे चला, ये बाबा टाइमपास नको, फटाफट एन्जॉय करा.
लवकर निघाल ना मग.
अरे लय टाइमपास केली नाही लोकांनी माहिती आहे. चव्हाण ती चष्मा लावून कोण पोहते रे? काय असं डोळ्यात पाणी राहते का का तिच्या?
आज येणार आहेत, काय माहिती ते कसे येतात.
अरे बुवा मार ना उलटी उडी, खाली जा.
तेव्हा ते तिकडे जा त्या आधीवरती आणि तिथून उडी मार. तिकडे दगड आहे बघ, जा तिकडे दगड आहे. हा मध्ये खोल आणि पुढे दगड आहे. नाही जा तरी तेव्हा उभा राहिला तो बघ, जा. एवढा पवायला येतं तरी तुला.
परिसर कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये सांगा. बोरघरची नदी, नदीच्या बाजूला एक देऊळ आहे, ते तुम्हाला देऊळ दाखवतो. खूप वर्षापासूनचं देवस्थान आहे मित्रांनो. पावसाच्या टायमाला पूर्ण या देवळामध्ये पाणी येत असतं, कारण लास्ट टाइम आम्ही लोकांनी इथे बँजोची ऑर्डर वाजवलेली मी स्वतः गण गणपतीच्या टायमाला, तेव्हा पूर्ण परिसर पाण्याने भरलेला मित्रांनो. हा पूर्ण पाणीच पाणी इकडे होतं. इथे आम्ही गाडी लावली साईडला. खूप कंडिशन खराब असताना देखील मी इथपर्यंत गाडी आणली.
तर असंच एक नदीच्या बाजूला यांचं छोटंसं मंदिर आहे आणि तिकडे एन्जॉय चाललाय मुलांचा खूप सारा. मगासपासून त्यांना बोलतोय चला चला, पण ते बाहेर येत नाही, कारण गरमीच्या तापमान जास्त असल्यामुळे त्यांना थोडंसं थंड वाटतंय, त्यामुळे बाहेर काही येत नाही. कोणत्या कोणत्या देवाचं मंदिर आहे रे? गणपती नाही. हे अशा प्रकारे यांचं देऊळ आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती असाल नवीन तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी दाबा. अशी जशी मी दाबले तशी तुम्ही पण दाबा प्लीज. तर चला मित्रांनो, आता आम्ही लोक आमच्या घरी निघालोय. थोडाफार वेळ झालाय, त्यामुळे जास्त एन्जॉय करता करायला मिळाले नाही पोरांना. तर सगळे अर्धा मुर्धा पोहून आता सर्व घरच्या रस्त्याला निघालोय. चले चलो चलो, कल्टी मारो, टाइम हो गया बहुत. हे नदीला बाय बाय करा. हे थोडस गाडीत जास्त पाणी करू नका. हे सावकाश घे गाडी रे. चला तर आता निघतोय. सगळी गँग आमची गाडीमध्ये बसले. चला झाला एन्जॉय. चला बैठो बैठो फटाफट. चलो बाय बाय. चला झाला का एन्जॉय तुमचा?
हो, एक नंबर.
मजा आली की नाही?
हो.
गाडी पण हलते. Good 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 good. पण रस्ता डेंजर होता काय पण बोल.
कमल्याच्या फोन मध्ये फोटोज मस्त होते. फोटो पाठवा बाबा फक्त, म्हणजे झालं.
फोटोच पाठवतो तिथे गेले.
हा, ती ती नदी खूप लहान होती.
कोणती? कुठं आहे चाय? मंडणगडची चाय पियायची तुम्हाला स्पेशल? हा बाबू बाबू बघ, बाबू बघ.
अरे आपल्याला जेवढं भेटलं तेवढं.
ए बाबू,
आमच्या इकडचे पण पोरं तसेच आहेत. काकीने जर सिमेंटचा केला असता तर कधीच निघाला असता.
शेवली शेवली हो काय शेवली नेता का काय? ठीक ठीक. चला मित्रांनो, आता आम्ही आलोय मंडणगडला. तर मंडणगडला थोडंसं सामान घेतो आणि सारे घरी जातोय. मंचुरियन आहे, समोसा आहे आणि तिकडे गरम गरम पॅटीस आहे. पोरांना घेतोय तिकडे आता खायला बसले. हुकुम भाई कितना टाइम लगेगा?
हो गया रे. अच्छे करू.
कच्चे मत निकाल यार, सब लड़के लोग को खाने का है. मित्रांनो आता पॅटीस घेऊन चाललोय नाश्त्याला. तो बघ कसा हलवतोय, फुल गरमागरम क्रिस्पी. चला फायनली पॅटीस पण पॅकिंग झाले आमचे आता. तर आता निघूया, पोरांना भूक लागले, त्यांच्यासाठी नाश्त्यासाठी खास पॅटीस कटलेस घेतले, मंडणगडचा फेमस हुकुम शेटकडचं पॅटीस. ओके चलो हो गया, thank you. तर आता आमच्या मंडळीला मी नाश्ता आणलाय, गरम गरम कटलेस, मंडणगडचे फेमस. खाताय ना, एन्जॉय करताय ना?
Thank you so much for the treat.
Okay okay, welcome welcome. चला खा, तोंड भाजेल सावकाश खा. आत्ताच तेलातून बाहेर काढून आणले आहेत. निघूया, चालत्या याच्यात खायला की थांबताय थोडं? थांबूया, निघूया मग.
चालतंय.
चला तर निघतोय. हा चला चला, आम्हाला संध्याकाळचा कार्यक्रम पण मॅनेज करायचा आहे. आमच्याकडे आज जोरात ऑर्केस्ट्रा आहे, मुंबईवरून चांगल्या चांगल्या पोरी येणार आहेत, बघायचं आहे आम्हाला. <laughs> चला चला. तर मंडळी आता आम्ही फायनली घरी पोहोचलोय. सगळी गँग उतरते मस्त.
फुकटचा टाइमपास केलेला आहे या लोकांनी, पूर्ण गाडी खराब करून टाकलेली.
बघ ना, खूप एन्जॉय करून आलोय आम्ही. अर्धी गँग आमची तिकडे उतरली.
उतर उतर उतर, आपण साफ उतर.
हे गप काय होतं कशाला?
अरे ते कशाला करते, थांब, कार्पेट खेचायला लागेल. तू उतर त्या साईडने.
चला एन्जॉय करून आलो. आता संध्याकाळचा ऑर्केस्ट्राचा प्रोग्राम आहे आमचा. चला बाय बाय.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक तारा गडावर, एक तारा गडावर, एक चवदार तळ्यावर, एक तारा गडावर, एक चवदार तळ्यावर, एक तारा गडावर, एक चवदार तळ्यावर, एक तारा गडावर, एक चवदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
एक तारा गडावर, एक तारा गडावर, एक चवदार तळ्यावर, एक तारा गडावर, एक चवदार तळ्यावर, एक तारा गडावर, एक चवदार तळ्यावर, गडावर, एक चवदार. दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला, महाडी घोषित केला, महाडी घोषित केला. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला. निनादले दोघांच्या नावे, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. अरे निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. एक तारा गडावर, एक तारा गडावर, एक चवदार तळ्यावर, एक तारा गडावर, एक चवदार तळ्यावर, एक तारा गडावर, एक चवदार तळ्यावर, एक तारा गडावर, एक चवदार तळ्यावर. एक पुत्र सुभेदाराचा, दोघांचाही एकच बाणा होता उद्धाराचा, होता उद्धाराचा. असे नरमणी दोन शोभले, असे नरमणी दोन शोभले, दोन्ही वीर बहादर. अरे असे नरमणी दोन. एक भीमराव कडाडला, महाड नाशिक मुखड पुण्यात भीमराव कडाडला. पाषाणाला पाझर फोडणारा माझा भीम होता, पाषाणाला पाझर फोडणारा माझा भीम होता, वैऱ्याला ताठी मनाने सोडणारा माझा भीम होता. काय वर्णू माती त्या युगंधराची, अरे मनूला मातीत गाडणारा माझा भीम होता. बहिष्कृतांचा भारत बहिष्कृतांची धरणी, करील गाडून तेही करवत कोटी. बहिष्कृतांचा भारत बहिष्कृतांची धरणी, केली प्रबुद्ध रज तथागताच्या देखा भीमदन का रूढी समन का, देखा भीमदन का रूढी समन का मोडताच तडाडला. देखा भीमदन का रूढी समन का मोडताच तडाडला. अरे महाड नाशिक मुखर पुण्यात भीमराव कडाडला. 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 महाड नाशिक मुखर पुण्यात भीमराव कडाडला.
वा वा वा, जबरदस्त.
अरे लाखों करोड़ों दिल में गए जलते, लाखों करोड़ों दिल में गए जलते, सर झुका के के शेर की वो चाल, ये है मेरे भीम का कमाल, भिखारी बने हैं माला माल, ये है मेरे भीम का कमाल. अरे गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल, गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल.
माझ्या भीमाच्या नावाचं, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रमान, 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 माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रमान.
शिवरायाने जो न्याय निवाडा केला, न्याय निवाडा केला, न्याय निवाडा केला, तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला, तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला. अरे दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एकता एकता एक एक तारा एकडावर, एक चौदार गडावर, एक तारा एकडावर, एक चौदार गडावर, एक तारा एकडावर, एक चौदार गडावर.